Chandur Bazar तालुक्यातील वैराग्यमूर्ती संत श्री गाडगेबाबांचे अंतिम श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र नागरवाडी येथील आश्रमशाळेच्या गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांकरिता नव्याने उभारण्यात आलेल्या सुखदेव वाचनालयाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडला. या प्रसंगी सोहळ्याला विशेष उपस्थित मालानी व भुतडा परिवार यांच्या संस्थेतर्फे संचालक बापूसाहेब देशमुख यांच्या समवेत आश्रमशाळेतील मुलांनी ढोल ताशा व हरिनामाचा गजर करत पुष्पवर्षावात शाल व श्रीफळ पुष्पहार देऊन त्यांचे यथोचित स्वागत केले. प्रामुख्याने आश्रमशाळेमध्ये शिक्षणाचा लाभ घेत असलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याचे हित लक्षात घेऊन त्यांना विविध क्षेत्रातील माहिती तसेच वाचनविषयक अभिरुची निर्माण व्हावी या उदात्त हेतूने स्वतः सुखदेव रामरतनजी मालानी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ डॉक्टर ब्रिजमोहन सुखदेवजी मालानी, शरदकुमार सुखदेवजी मालानी, भगवानदास सुखदेवजी मालानी यांनी एकूण 10 लक्ष खर्च करून बांधून दिलेल्या सर्व सोयी सुविधायुक्त भव्य अशा सुखदेव वाचनालयाचे लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. डॉक्टर ब्रिजमोहन मालानी यांनी व्यासपीठावर आपले मनोगत व्यक्त करताना संचालक बापू देशमुख यांच्या अथक परिश्रमातून नागरवाडीचे इंद्रभुवनाकडे झालेली अभूतपूर्व वाटचाल तसेच संस्थेचे शैक्षणिक व सेवाभावी कार्याचे कौतुक केले. तसेच मुलांशी संवाद करताना शिक्षण हे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांची लाईफलाईन असल्याचे ते यावेळी बोलत होते. मालानी परिवाराकडून आश्रमशाळेतील मुलींना सुंदर उबाबदार स्वेटर, मुलांना कान टोपी तसेच मुंबई येथील नितीनजी दळवी यांच्याकडून ख्रिसमस नाताळ सणाला भेट म्हणून केक, चॉकलेट्स, बिस्किट, मिठाई, नमकीन आदींचे वितरण यावेळी करण्यात आले. यावेळी आश्रमशाळेतील मुलींनी मान्यवरांसमोर पारंपरिक नृत्यांची सुंदर अशी प्रस्तुती देखील केली. श्री गाडगेबाबा महाराज मिशन मुंबईचे संचालक सागरभाऊ देशमुख यांचा अभिष्ट चिंतन सोहळा यावेळी साजरा करण्यात आला. प्रामुख्याने या कार्यक्रमाला ठाकूरदासजी मालानी, सुखदेव शेठ भुतडा, अभियंता मनीष भुतडा, भगवानदास मालानी, डॉक्टर रुपल मॅडम व डॉक्टर अमर सर, व्यवस्थापक प्रकाश महात्मे, गजानन जवंजाळ, धनंजय मोहोळ आदी मान्यवर उपस्थित होते. सरते शेवटी संचालक बापूसाहेब देशमुख यांनी भगवनदासजी मालानी व मालानी परिवार यांनी उदार अंतःकरणाने बांधून दिलेल्या सुखदेव वाचनालयाबद्दल त्यांचे मनस्वी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नागरवाडी येथील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, सेवक मंडळांनी परिश्रम घेतले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.